नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिलं तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. कर्नाटकमध्ये सत्तेसाठी लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या भाजपा सरकारचा निषेध सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये करण्यात आला. कर्नाटक येथील निवडणुकीत भाजपाला सत्ता स्थापन करण्यासाठी 112 जागांची आवश्यकता होती, पण 104 जागा मिळाल्या असून राज्यपालावर केंद्राने दबाव टाकून लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार सरळ सरळ दिसत असल्याने या प्रकरणी काँग्रेस जनता दल सत्ता स्थापनेसाठी तयार असताना भाजपाला निमंत्रण देण्यात आले. त्यांना यापूर्वी 15 दिवसाची मुदत देण्यात आली होती, परंतु सुप्रीम कोर्टाने हा निर्णय बदलून उद्या 4 वाजेपर्यंत मुदत दिली आहे. तरी जर संख्याबळ सादर करू न शकल्यास काँग्रेस व जनता दल सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा होणार असे दिसून येते.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या भाजप सरकारचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या भाजप सरकारचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या भाजप सरकारचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
निकाल लागले आणि निकाल लागल्यानंतर त्या ठिकाणी सरकारचे आपण लोकशाही पद्धतीने आपल्या घटनेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मेजॉरिटी ज्यांची असेल त्या पद्धतीने तिथं सरकार होत असते आणि मेजॉरिटीसाठी आपण गव्हर्नरकडे जाऊन त्या ठिकाणी मागणी आपली द्यायची असते की आमची मेजॉरिटी आहे म्हणून दाखवायची असते. त्यामध्ये गव्हर्नर त्यांनी इन्व्हाइट करतो आणि आपला त्यांनी मुख्यमंत्री आणि आपलं सरकार त्या ठिकाणी होत असते. हे पहिल्यांदाच अशा पद्धतीचं आपल्याला बघायला मिळालेलं की त्या ठिकाणी ज्यांची सगळ्यात जास्त संख्या असून सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी क्लेम केला असताना सुद्धा गव्हर्नरने भाजपला आणि भाजपच्या कुठेतरी ह्या लोकांना त्या ठिकाणी संधी दिली. खऱ्या त्यांनी विचार केला तर ही गडबड का केली असं जर म्हटलं तर आज आपल्याला लक्षात येईल की काँग्रेसच्या सगळ्या असणाऱ्या जे आमदार आहेत त्या ठिकाणी त्यांना आपल्याला व्यवस्थित एकत्र ठेवायची पाळी आली, त्यांना आज गोपनीय पद्धतीने न्यायची पाळी आली. हे जर बघितलं गेलं तर सरकारमध्ये कुठेतरी आपल्याला हस्तक्षेप करता यावा अशा पद्धतीने त्यांनी मुख्यमंत्र्यांची नेमणूक केली. सरकार पहिले हातात घेतलं आणि त्या पद्धतीने आता आमदार फोडायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. म्हणजे लोकशाहीला एवढी ही आता तुम्हाला देशात एवढी मोठी आज तुम्हाला ताकद आज जनतेने दिलेली आहे, सरकार तुमचं वरती आहे, तुम्हाला अशा पद्धतीने वागणूक करायची गरज आहे का असा जर विचार केला तर फार मोठा विषय आहे की आज तुम्ही का म्हणून वागता. तुम्ही त्या ठिकाणी आज ॲडमिनिस्ट्रेटर आहात, तुम्ही त्या ठिकाणी आज लोकांसमोर जनतेसमोर आज घटनेच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायला पाहिजे तुम्ही काय काय त्या ठिकाणी कशा पद्धतीने शासन चालवत आहे, लोकशाही चालवत आहे का काय नेमकं करताय.
कर्नाटकमध्ये जे घडतंय राजकारणामध्ये, पंतप्रधान मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला, अखंड भारतीय जनता एकच सवाल त्यांना करतंय की गोव्यामध्ये, मेघालयमध्ये आणि मणिपूरमध्ये काँग्रेस पक्षाचं सिंगल हंड्रेड ही लार्जेस्ट पार्टी असताना त्या ठिकाणी काँग्रेसला सत्ता स्थापन करायला बोलवलं नाही. कर्नाटकमध्ये मात्र त्या ठिकाणी काँग्रेस आणि JDS आणि एकत्र येऊन आपला बहुमताचा आकडा त्यांना सिद्ध करून दाखवलेला होता. 116 आमदारांच्या सह्याचं पत्र दिलं असताना देखील भारतीय लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या ठिकाणी भाजपानं केलेलं आहे. त्या ठिकाणी येडियुरप्पांना सत्ता स्थापनाला बोलवून त्याचा जाहीर निषेध आज या ठिकाणी आम्ही काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत. आणि आत्ताच न्यायालयानं जो निकाल दिला त्याचं देखील आम्ही स्वागत करतो. त्यांना राज्यपालांनी 15 दिवस बहुमत सिद्ध करायला दिलं होतं, आता फक्त त्यांना आजचा एकच दिवस मिळतोय, उद्याचा दिवस बहुमत सिद्ध करायला मिळतोय. यामध्ये सपशेल आता भारतीय जनता पार्टीचा पराभव होणार आहे. पुन्हा कर्नाटकच्या आणि JDSची सत्ता कर्नाटकमध्ये काँग्रेस आणि JDSच सरकार बहुमतानं स्थापन होईल हा विश्वास व्यक्त करतो. न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.